गावात एका कोपऱ्यात एक साधा कुंभार मातीशी खेळत होता. नाव त्याचं गोरा. मन विठोबाच्या भजनात, शरीर चाकावर माती फिरवतोय, डोळे मिटलेले, ओठांवर फक्त एक मंत्र, विठ्ठल विठ्ठल. आणि त्या भजनाच्या तल्लीनेत एक लेकराचा रडण्याचा आवाजही पोचला नाही. त्याचं स्वतःचं बाळ चिखलात चुकून पडलं होतं आणि त्या चिखलात गोऱ्याच्या पावलांनी ते चिरडलं गेलं आणि त्या निष्पाप जीवाचा जीव गेला होता. विठोबाच्या ध्यानात हरवलेला गोरा जेव्हा बाहेर आला तेव्हा उरलं होतं फक्त चिखल आणि रक्ताने भिजलेली माती. एक बाप स्वतःच्या पायाने आपल्या मुलाला मारून कसं टाकतो हे ऐकायला जसं अशक्य आहे, तसंच गोऱ्याचं दुःखही होतं. तो ढसाढसा रडला, विठोबाला आवाज दिला, देवा. त्याच्या ह्या टोकाच्या भक्तीने पांडुरंगाने स्वतः दर्शन दिलं आणि तो मृत बालक पुन्हा जिवंत झाला. ही आहे भक्तीची तीव्रता, जिथं भक्त.